আশ্রয় দো কামে ভাড়া দাঁড়িয়ে চোদ্স বছর লোক দোকানে পেলে কামায় কারণ স্টেট কেসন ज्यामध्ये काम आहे शिशोभित करून या कामाला स्टेट कॉझ्झर्वेशन नावाची आहे त्यातून शासनाचा साहित्य वर्षाने प्राप्त झाला होता तुमचं काम आता आपलं कंपनी झालेलं असलं जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्रास्त्राचे उद्योगमंत्री आमदार उदय सामंत साहेब यांच्यासुभा असतील वाईकस आहेत लोकसभा सदस्य यांच्या विशिष्ट उपस्थितीमध्ये तसेच आपल्या जिल्ह्याचे लोकसभा सदस्य विधानपरिषद सदस्य विधानसभा सदस्य ज्या मान्य सन्मान्य अतिथी आणि त्या उपस्थितीमध्ये दिनांक आठवड्या ऑगस्टला उद्घाटन मिळतो त्या अनुषंगाने आपण सांस्कृतिक त्या ठिकाणी महोत्सव घेत आहोत अर्ज घेत आहोत आपण चार वाजता बापू शिवभक्त शेखे शिवाजी महाराजांच्या पिकडे का उभा केले पाहिजे याविषयी व्याख्यान केलेलं आहे ते सहा वाजता पाटील यांचा शाही पुरवाडा आपल्याला दिला आहे त्या फक्त आज तलाव या ठिकाणी होईल श्रोर्ण श्रोर्ण या शिवाजी महाराजांच्या आश्वास केले होईल आणि तिथे लोकार्पण केले जाईल त्यामध्ये ॲटोमॅटिक पद्धतीने या कुत्र्याच्या भोवती जो आपण पडदा केलेला असेल तो वदन लावून उघडला जाईल आणि मग विद्युत घोषणा याने आतिशिवाजी ते लोकार्पण होईल तिला च्या अनुषंगाने आणि लोकांचा प्रतिसाद पाहत असता आपल्याला पाच ते सहा हजाराच्या आसपास झाले असा अंदाज असल्याने आपण ट्रॅफिकमध्ये आणि ट्रॅफिकमध्ये काही बदल केलेले आहेत त्या पद्धतीने आम्ही एस टी महामंडळ असेल किंवा पोलीस विभाग असेल त्यांच्याशी समन्वय साधून एस सी एस टीचे जे बसेस आहेत त्याचे बेटिंग भाग आहे या शहरासाठी जे लोक तालुक्यातून किंवा वेगवेगळ्या ठिकाणून येतील यांच्यासाठी वाहनांची जी पार्किंग आहे ते आपण मुख्यतः तीन ठिकाणी निश्चित केलेलं आहे एक म्हणजे युनायटेड स्कूलच्या समोरच्या भागात जी पार्किंग आहे तो एक असेल दुसरा महाराष्ट्र हायस्कूलकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी असेल तिसरं जे आहे ते लोकांनी इथे बसणार याच्या बाजूला वैवदेवस्थानचं जे फुलं मैदान आहे त्या ठिकाणी आणि याच्यापेक्षा जी जास्त लागले मग आपल्याला महामार्ग ज्या ठिकाणी हॅवेलाची जागा आहे त्या ठिकाणी मागे राहावी लागते दुकानं दोनपासूनच या दोन्ही ठिकाणी येणारे जे रस्ते आहेत ते वाहतुकीसाठी वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद केले जाते त्याबाबत पोलीस विभाग आणि पोलीस विभागाचा जो ट्रॅफिक कंट्रोल विभाग आहे ते त्यांची कारवाई करते ज्या ठिकाणी आपण महिलांसाठी एक वेगळी सोय करत आहोत महिला आणि बालकांसाठी लोक येल टाईम शॉपिंग सेंटर जे आमचं बाबासाहेब ठाकरे शॉपिंग सेंटर नावाने त्या ठिकाणी त्या साईडला आपण महिलांची आणि बालकांची सोय आणि ते सोडून जो वशिष्टी वशिष्टीचं जे शॉप आहे पुढचा जो सगळ्या चौपाटीचा आणि जलद भाग आहे या ठिकाणी आपण पुरुषांसाठी जागरचे केलेली आहे या ठिकाणी जे जनसमुदाय झाले त्याच्यासाठी पिण्याचे पाणी मोबाईल टॉयलेटची सोय पुण्या लोकांनी तसेच जास्त प्रत्यक्ष लोकांचा संगीता आम्हाला तो वीर दिसला पाहिजे तर तो कदाचित भेटणार नाही म्हणून आपण पाच ठिकाणी टी देट व्ही स्क्रीन देखील केले आहेत आणि हे सगळं लाईव्ह जे आहे तो लाईव्ह प्रोग्राम पाहण्यासाठी देखील लोक लोकांना भेटेल आपल्या मदतीने सगळ्यांच्या आवडते लाईव्ह देखील करू एकच आहे की आता ही आमच्या लेवलला प्रशासकीय लेवलला देखील घेता आहे त्याच्यामध्ये विविध संघटना सामाजिक संघटना असतील सांस्कृतिक संघटना त्यांनी देखील भाग घेतलेला आहे त्याचप्रेलं आहे आमचं सगळ्या सगळ्यांना आव्हान एकच आहे की शिवाजी मनाची आपली सगळ्यांची अस्मिता आहे आपलं सगळ्यांचा अभिमान आहे त्याच्यामध्ये आम्ही आमच्या वतीने शेवटच्या माणसातून तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे पण कदाचित एखाद्याला फक्त इन्व्हिटेशन मिळालं नाही म्हणून तुम्ही कुठल्याही मनामध्ये खेळ न ठेवता या म्हणजे शिवाजी महाराजचा पुतळा या ठिकाणी होतो ही कदाचित पहिलाच असेल आणि शेवटचाही असू शकतो पुतळा चिपळूण शाळापुढे तर याला सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आम्हाला जी आवश्यक असेल ती मदत करूयाची तुम्ही आपल्याला आपण आमचा एक आमचा जो अंदाज आहे चिंचनाक्यापासून ते लोकमान्य चिंचनाक्यापासूनचा रस्ता गुरुच्या पुढे आपल्याला बंद ठरवायला लागेल बांधली दिसली त्याच्यानंतर लोकमानिक वाचनापासून जो रस्त्या तोही बंद ठेवावा लागेल दुसरा जो गोवंतलावरच्या बाजून येतो तो देखील बंद ठेवावा लागेल आणि तिसरा जो मुख्य आपला मार्ग येतो संभ्राजी महाराज चौक तो देखील बंद ठेवावा लागेल आणि ते आपण सांस्कृतिक पद्धतीचे आयोजित केलेला आहे आणि पोवाडा जो आहे तो शिव महाराजांच्या मुद्राच्या कोळीवरती स्टेज लावला तिथे